गोल्डन आला बघा, धावतोय बघा कसा तो. माझ्या बाबलू लेत, माझ्या पिल्लू बाजूला इकडे इकडे ये. काय रावलो थंयच रावला तो. थांब मी उतरते, नाही तो
थांबतो नको थांब,
तो ऐकणार नाही तो या घरी. बालू माझ्या ते बालू. चल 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 चल, थांब थांब आता थांब, येणार येणार थांब. हा येणार येणार. काय नाही झालं, काय नाही झालं. अरे ते, अरे ते थांब. होय भेटणार आहे, भेटणार आहे. होय तू बाजूला हो. थांब थांब, उभे नको राहू, बघतोय बा. अरे थांब, बाजूला गोडे, बाजूला इकडे इकडे बाजूला बाजूला असं. थांब, भेटणार आहे, थांब थांब, भेटणार आहे, थांब. धावतोय. हे इकडे गोल्डू, तिकडून तिकडून भेट.
आधी किती सांगायचा हिरो म्हणून.
हाय माझे बाप, थांब, येणार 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 येणार, थांब थांब.
थांब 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 थांब.
बोट बोट, तू बोट सांभाळ तुझं, हे नको लावू.
हा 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 थांब थांब.
थांब थांब, तो हे करणार मोबाईल.
काय आलं, काय आलं? हो हो, ये ये ये, चाल ये.
तो आत देऊ नकोस हा.
ये.
तो आत नको ओढीत तो.
पण त्याका घरात येऊक द्यायचं.
होय थांबा, सामान नाही काढा तुला.
असं दे, चल ये तू.
चल चल
आता हाक मारतोय. होय. सुपारी खायला तुझी खाऊ.
स्वीटी, ए स्वीटी,
होय होय, तुला
स्वीटू ये ये ये. होय होय होय, माहित आहे माहिती आहे.
ये ये ये.
होय स्वीटू,
टाकून गेलेला, टाकून गेलेला तो ह्या करीत.
<laughs> तो हात सांभाळ, त्याचं लक्ष आहे त्याच्याकडे.
त्याका वाटलं काय ह्या म्हणून तो.
ओढून काढेल, बाकी काय नाही.
थांब, त्याचा का नको जास्त तुला माहिती आहे.
तो हातालाच बघता बघ,
हय.
ऐकणारच नाही तो. ए थांब गोल्डन, नाही काय झालंय, नाही
काय नाही, काय नाही,
काय नाही
काय नाही,
काय नाही, काय नाही.
झालंय, काय नाही झालंय.
अरे काय नाही झालंय.
सोड सोड, नाही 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 नाही, नाही, काय करणार.
शांत हो, शांत हो. हा होय, माहिती माहिती माहिती.
तो हा बघ बघ. तकडे जाता बघ. आता काय पाणी प्यायचं असत काय आलं? थांब, माहितीये.
गेलास तो पाठी बघ.
नाही नाही, असं काय हात लावायला तरी ते पाणी हवं आता का. स्वीटू, कुठे होती तू?
काय करताय?
कुठे गेलतीस? कुठे गेलतीस ग बघू? खालस खाला वय धर. हा थांब, कुठे नाही जाते.
काय आलं? हा, आता नको.
काय तू भेटा गेलं, तू भेटा गेलं बघ आता त्याकाच वाटते. चल चल, काय होय पाणी हवंय, चल. डोल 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 तर ए ए पाडशील
माका भीती वाटता.
तर ते काय गावचा असला हे करीत तू फोडशील ते का फोडशील गोल्डन बघ.
जा, जा, पुढे टाकू. चल चल घे चल घे चल.
झालं बेशी करून मोकळं होशील. जा घरात ठेव, जा. ये इकडे ये, चल घरात चल, घरात घेऊन चल मग.
काठी घेतो तुका आता. चल इकडे. चल, नाही. काठी घे, काठी घे.
चल, तो झेपत नाही तर
बस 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 खाली या.
बघ.
काय रे बॅगा?
थांब, अरे ढकलशील.
आता पिशवी खाली खाली.
थांब गोल्डन थांब, तू नको घेऊ, तू माहितच जमशील बघ. अरे नको, काय घेतलं चप्पल? अरे नको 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 नको, तू तोडून टाकशील. चल खाली उतर, चल चल तू चल पुढे. तो पप्पांकडे गेला आता, तो गलीकडे टाकला त्यांच्याकडे धावता. काय लाईट आलीच ना
काय गेली आहे?
आता. तू दमशील ना बाई. आला आणि मला सांगतो पाणी दे देऊ, मला ते दिला तेवढे गफर. काय जंप काय सांगतो?
बघ. नाही, तुम्ही केलं आहे.
पिलुडा येऊक नाही तकडे काय होता कोपऱ्यात फिरत.
धर. बायबल लागलं, बुज आला, बुज आला. हा.
हळू हळू येऊ, हळू बघ बघ.
असं.
ए ओढायचं नाही.
बाहेरची लाईट बंद कर.
हे जायचं नाहीये गोल्डू. ही बघ पिलू बसली आहे बघ. पिलुडी, ही पिलुडी बस. चंपू काय सांगतोस? चंपाला आता खायला घातलंय आणि आता तिला म्हणते, ती मला कसपासून म्हणते लाड करते. झाले लाड करून आता किती. पिलू बघा बसली आहे कशी ती. हे गोल्डन शेट, गोल्डन शेट नारळ घेऊन फिरतायत. ए कुठे घेऊन चाललास? चालला घरात. काढू बघ बघ, तो नारळ काढलंस त्याचं ओढून. इकडे वर कुठे येतोस? बघ तर माझ्या खुर्ची खाली कुठे? हा बघा इकडे. हे नारळवाले, ओ नारळवाले, ओ नारळवाले गोल्डन काय आहे बघा. ये गोल्डन चंपा आणि तिकडेच पिलू. तिघ जण आहे. सुटी आतमध्ये आहे, सुटी आतमध्ये बसली आहे. ए तू नारळ घेऊन जायचंय तुला? अरे वडू पिलू गेली कुठे? ए गोल्डू, कार्टून गोल्डन आहे. सुटी ये ये सुटी ये ये पुढे.
गोल्डन.
अशी काय आता आलेली सुटी परत पाठी गेली. हा ये ना मग ये. तू गोल्डन बरोबर बोलू नको, ये तू ये ये. पाठी बसली. ये पुढे ये. अहो ना आलो ना आता ये. मी पाठी कशी येऊ? तू ये पुढे जरा.
ये ये सुटी ये. ये.
ये ये
व्हिडिओ पॉज करणार.
ये ये पाठी नको, इथे राहा.
ये इकडे ये. बस.
बस बस अशी बस. ये माझ्याकडे बस मग. मग माझ्याकडे बस ना, माझ्याकडे. मग माझी मावडी आहे ती, माझी पिल्लुडी आहे ती. आता बोलतेस बोलतेस आता? हा काय बस ना अशी. माझ्या दररोज कशी बसतेस माझ्याकडे? बस बस बस. माहिती आहे राग बीग सगळं आता माहिती आहे. काय आलं?
बस जरा शांत. काय आलं? सगळे लाड करून घ्यायचे आहेत कालचे आणि आजचे. हो, हे बघा, सगळे लाड करून आता घ्यायचे. होय होय. गोल्डन शांत बसलाय तिकडे, कारण की तो पूर्ण दमलाय आणि स्वीटी आता फुल लाडात आली आहे. घरी असल्यावरती ती तेवढी नसते, पण आता ती फुल ह्याच्यात आहे, लाड करणे म्हणजे लाड करून घ्यायचे आहेत तिला, असं तिचं आहे. होय ना? होय ना, लाड करू स्वीटू.
हे गोल्डन इकडे.
हे स्वीटू, गोल्डन बसलाय. स्वीटीला बोलायचंय काय काय, तिला सांगायचं असतं असं जाताना घरी आपल्या जाते ना, ताई सांगायचं असतं तिला काय झालं काय नाही. त्याशी बोलत बोलतच जाणार मग आमच्या बरोबर. होय ना? बोलत बोलत जाते ना तू. तर आता आम्ही परत रिटर्न चाललोय घरी, ह्यांना परत घेऊन. सगळं सामान दमायला झालंय. येऊ दमली आहे आधी, आम्ही दमलोय, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ नाही केलाय. आणि आता आम्ही घरी चाललोय कणकवलीला. होय ना? होय ना? वाट बघत होती ना तू, वाट बघत होती ना? आणि गोल्डनला माझ्या इतका राग आलाय की त्याने माझं दोन्ही चप्पल तोडून टाकलं ना. <laughs> खरं खरं नाही वाटणार की याने दोन चप्पल माझे तोडलं. म्हणजे आणि त्याचं असं असतं की माझ्यावरती त्याचा सगळा राग असतो. तू जाऊ नको कुठे, तू गेलेस का मला मग काढतात, सगळा राग काढणार. बघतोस काय रे कार्टून. चला, आता आम्ही सगळे दमलोय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. हा, म्याऊ काय म्याऊ.